ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणी नॅशनल हायवे रोडवर अपघात, अज्ञात वाहनाच्या धडकेत आश्रय नगरातील इसम जागीच ठार. आज निपाणीत राष्ट्रीय महामार्गावर हॉटेल संगम पॅराडाईज जवळ एका सेहेचाळीस वर्षीय इसम रस्ता पार करत असताना अज्ञात वाहनाने धडक दिल्याने निपाणीतील आश्रयनगर येथील रशीद सिकंदर मुजावर वय शेहेचाळीस हे जागीच ठार झाले. सदरचा अपघात सकाळी पावणे दहाच्या दरम्यान झाला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार निपाणी आश्रमनगर पहिली गल्ली येथे राहणारा रशीद सिकंदर मुजावर हे हायवेवरील रस्ता क्रॉस करून निपाणीच्या दिशेने येत असता कोल्हापूरच्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या एका वाहनाने धडक दिली. या अपघातात मुजावर हे जागीच ठार झाले. रशीद मुजावर हे निपाणी चिकोडी रोडवरील एका कोऑपरेटिव्ह संस्थेमध्ये काम करत होते. सध्या ते बेळगावमधील शाखा कार्यालयात कार्यरत होते. आश्रयनगरमधील घराकडून निपाणीकडे कामावर जाताना सदर अपघात झाला. साखरवाडी येथे त्यांच्या मामाचे घर आहे. मुजावर हे अतिशय मनमिळाऊ स्वभावाचे गृहस्थ होते. घटनेची माहिती समजताच पोलीस अधिकाऱ्यांनी व आवताडे पेट्रोलिंगच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत करत पंचनामा केला. उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह महात्मा गांधी रुग्णालयाकडे पाठवून देण्यात आला आहे. मयत मुजावर याच्या पश्चात वडील, पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ, भावजई असा परिवार आहे. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.